नमस्कार, मी राजेश दोनोडे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, रामटेक, जिल्हा नागपूर. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आत्मा व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन स्वर्गवासी घनश्याम किंमतकर सभागृह येथे आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. रानभाज्यांना ग्रामीण संस्कृतीत फार महत्त्वाचे स्थान आहे. पावसाळा सुरू होताच डोंगर, जंगल, शेताच्या बांधावर, चराऊ जमिनीवर आणि ओसाड भागात आपोआप उगवणाऱ्या या भाज्या म्हणजेच रानभाज्या होत. या भाज्या कोणत्याही रासायनिक खताशिवाय, औषधीशिवाय नैसर्गिकरित्या उगवतात. त्या पूर्णपणे सेंद्रिय आणि औषधी गुणधर्मयुक्त आहेत. मध्ये काटवल, बांबू, अंबाडी, पातूर, शेवगा, केना, गुडवेल, तरोटा, घोडभाजी, पातूरभाजी, सुरून, लालभाजी, तांदूळजा भाजी, करवंद, अळू, धोप्याचे पाने अशा ह्या भाज्या सहज उपलब्ध होतात. या भाज्यामध्ये लोह, कॅल्शियम, खनिज, जीवनसत्व आणि तंतुमय पदार्थ मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तशुद्धी, पचनशक्ती सुधार सुधारणा होते, हाडे मजबूत होतात. अशा या अनेक आरोग्य लाभात त्यांचा उपयोग होतो. काही रानभाज्यामध्ये औषधी गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात. रानभाज्या खाण्याची परंपरा आपल्या आजोबांच्या काळापासून चालत आलेली आहे. आजच्या काळात बाजारातील रासायनिक भाज्यांच्या तुलनेत रानभाज्यांचे महत्त्व अधिक वाढले आहे. या भाज्यांचे संवर्धन व प्रसार करण्यासाठी रानभाजी महोत्सव साजरा केला जातो. तो केवळ अन्नाचा नव्हे, तर आरोग्य, परंपरा आणि निसर्गाशी एकरूप होण्याचा उत्सव आहे. आजच्या या यांत्रिकरणाच्या आणि फास्ट फूडच्या युगात जेव्हा रासायनिक युक्त अन्न आपल्याला रोगांकडे खेचत आहे, तेव्हा या रानभाज्या औषधापेक्षा श्रेष्ठ नैसर्गिक उपाय म्हणून उभ्या आहेत. ह्या रानभाजी महोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन श्री आशिषजी जयस्वाल, राज्य कृषी मंत्री, सोबत पल्लवीताई आशिष जयस्वाल, चंद्रकांतजी कोडवते, माजी सभापती, संजयजी झाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य, डॉक्टर अर्चना कडू, प्रकल्प संचालक आत्मा नागपूर, प्रकल्प उपसंचालक पल्लवी तलमले, सोबत ग्रीष्मा डेहणे, उपविभागीय कृषी अधिकारी रामटेक, तसेच तालुका कृषी अधिकारी सौ जयश्री उमाळे.
कार्यक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर प्रत्येक स्टॉलला भेट देऊन शेतकऱ्यासोबत चर्चा करताना राज्य राज्य कृषी मंत्री श्री जयस्वाल साहेब.